नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ठाण्यातील सभेत पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओचे शस्त्र बाहेर काढले आहे. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ता सुष्मा अंधारे यांच्या भाषणाचा जुना व्हिडिओ लावला. यामध्ये त्यांनी पंच्याऐंशी वर्षांचे बाळासाहेब यांच्या हातामधील तलवार लटलटत असल्याची टीका केली होती. यावरून राज ठाकरे यांनी बाळासाहेबांबाबत अशी वक्तव्ये करणाऱ्या बाई शिवसेनेच्या प्रवक्त्या म्हणून उद्धव ठाकरे नियुक्त करतात. ज्या छगन भुजबळ यांनी बाळासाहेबांना अटक केली त्यांच्यासोबत महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळात ते बसतात वर आपले वडिलांवर प्रेम असल्याचा दावा करतात, हे पटणारे नाही, अशी टीका राज ठाकरे यांनी केली होती. यावर आता सुष्मा अंधारे यांचे प्रत्युत्तर आले आहे. एवढंच नाही तर सुष्मा अंधारे म्हणाले की, तुमच्यात आणि माझ्यात एक फरक आहे. मी सामाजिक न्यायासाठी लढत आहे. तुम्ही मात्र कायम प्रोएस्टॅब्लिश भूमिका घेत आला आहात. शिंदे, फडणवीस, अजित पवार या सगळ्यांनी मिळून दिलेल्या सुपारीमध्ये तुम्हाला पहिली सुपारी माझ्या नावाची मिळणे हा माझा विजय आहे, असे सांगताना माझ्यात आणि वंदनीय बाळासाहेबांमध्ये एक साम्य नक्की आहे. बाळासाहेब म्हणतात, माझा शब्द म्हणजे बंदुकीची गोळी. एकदा सुटली सुटली, शोधत बसत नाही. इथे पडली का तिथे पडली, असा टोलाही अंधारे यांनी यावेळी लगावला आहे. दरम्यान सत्तावीस वर्षांपूर्वीचा वादविवाद स्पर्धेतील एक चंक काढून ज्यात माझा चेहराही ओळखायला येत नाही तो व्हिडिओ दाखवून फार मोठे तीर मारले असे जर वाटत असेल तर रमेश किनी हत्याकांड, कोहिनूर मिल, ईडीच्या नोटिसा, देवेंद्र फडणवीस यांनी मनसे उनसे म्हणत केलेली अवहेलना, अजित पवारांनी तुम्हाला गवत उपटण्यापर्यंतची केलेली सुसंस्कृत भाषा हे सगळे दाखवायला मला कितीसा वेळ लागेल, असा सवालही अंधारे यांनी केला आहे. एवढंच नाही तर माझ्या माऱ्यापुढे सत्ताधारी किती हतबल झालेत ना, सत्ताधाऱ्यांच्या मनात माझी किती धास्ती आहे याची पोचपावती आज तुम्ही दिली. माझा हा धाक आणि दरारा सुपारीबाज लोकांवर कायम गारूड करून राहायला हवा, असेही अंधारे यावेळी म्हणाले आहेत. मात्र यामुळे सुष्मा अंधारे आणि राज ठाकरे आमनेसामने आले आहेत.